झालं जन्माचं सार्थक, अशी मी ग भाग्यवान. वट पौर्णिमेला हाती आलं सतीच हे बाण. वट पौर्णिमेला हाती आलं सतीच हे बाण.
हे किती करणार आई?
नारी धर्माचा
हे एक जणीला 7.
आणि एकामध्ये किती मणी आहे?
5.
5.
आणि काय काय लोक बांधतात ना स्वतःसाठी, तर ते 5 5 5 ठिकाणी करतात आणि 25 मणी बांधतात, गल्ल्याला पूर्ण बांधतात तर.
एवढे?
आणि हो, आणि असंच बांधतात ना, वाटीमणीला बांधतात ते 5च असतात.
हां.
सपनाला धागा कमी झाला.
Hello friends, welcome to my new vlog. आणि सर्वप्रथम सर्वांना वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा.
आता मग
आमच्या घरी सकाळी सकाळीच वटपौर्णिमेची तयारी करायला सुरुवात झाली होती.
ती
घरापासून काही अंतरावरतीच वडाचं झाड तर आहे, परंतु काही कारणांमुळे आम्हाला तिकडे जाता येणार नव्हतं, म्हणून मग आम्ही घरीच वटपौर्णिमा साजरी करायचं ठरवलं.
मग
आई आणि मामी मिळूनच कुंडीमध्ये वडाच्या झाडाचं रोपटं लावत होते पूजा करण्यासाठी. आणि मग खरं सांगायचं झालं तर आम्ही कोणीही वडाच्या झाडाचं रोपटं असं तोडून वगैरे आणलं नव्हतं पूजा करण्यासाठी.
ती मार्केट
मार्केटमध्ये मग पूजेचं सामान जेव्हा आणायला गेलो होतो तेव्हा तिथेच मग हे वडाच्या झाडाची रोपटी विकत आम्हाला दिसली, तेव्हा तिथूनच मग आम्ही ती घेऊन आलो. ॲक्च्युली आम्हाला खरं तर वडाच्या झाडाजवळ जायचं होतं पूजा करण्यासाठी, परंतु ती काही कारणांमुळे नाही जमलं, म्हणून मग आम्ही अशी पूजा करायचं ठरवलं.
ॲक्च्युली
ॲक्च्युली बाहेर पावसाचं वातावरणही झालं होतं, मग आमच्या सर्वांचे हेच प्रयत्न सुरू होते की लवकरात लवकर पूजा करता यावी.
अनु डान्स कर, अनु डान्स कर.
चला तर मग फ्रेंड्स, या व्लॉगमध्ये आपण सर्व मिळून बघूया की आम्ही कशाप्रकारे घरच्या घरीच वटपौर्णिमा साजरी केली.
मला फार वाईट वाटलं.
मी झोपायचं नाव नाही.
आणि काही नाही, शॉर्ट्स घेण्यासाठी आडवे असे
लावून बघते ना.
हो का?
यांना म्हटलं आमच्या सगळ्यांची व्हिडिओ.
अनु थांब ना, ही तर बघ ना कशी करते यार.
काय झालं अनुला?
इथं बसून बघ, टेरेसचा पण उठवशील आवाज आला. इथे बस, सिटीवर बस,
सीडीवर बस जा.
सीटीवर बस तरी चालू तू आज.
ए अगं तुझ्या पाय देशील.
त्याची झोप होईल आता त्याची. ती काय बघितलं का झोपते. दे डबा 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 ढकल ना मला.
हा तांब्या मामीचा. हिचा फोटो नको काढू हं बाई, ती येणारच व्हिडिओ मध्ये.
मोठी पॅन्ट घाल ना तिला. टी शर्ट चांगलं आहे तिचं, पॅन्ट घाल मोठी.
कोणी?
आता माझं नाव येईल त्याच्यामध्ये.
<laughs>
त्या दिवशी थोडंसं चालू होते वाटतं. फक्त हे होतं. केळं होतं आता फिरताना.
मामीला बघावं लागेल पूजा करताना, मला काही आठवत नाही. काढायचं. आली आली अन्नू आली, अन्नू आली.
आई नवीन कपडे घातले अनुनी पण.
झोपत नाही ती आज.
अन्नू काय आज ऐकत नाही माझी.
काय ग? अरे वा,
अन्नू काय माझी काय ऐकणार नाही आज.
अरे वा, हे बघ येल्लो.
थांबा ना, इकडे कुठे गेली? गेली नाही अजून?
करायची पूजा एकेका ना.
नाही, पहिला पूजा करून
आधी हळदी कुंकू व्हायचं ना.
हो, घाम येतो, किती घाम येतो.
एसी बंद केली का?
केली केली.
हा, बंद केली, दरवाजा खोलला मध्ये.
बस इकडे. मामीचे केस पिकले जाम.
जास्त दिसत आहे.
हळू सटकतील वरती, त्यांचं लक्ष ठेवावं लागेल.
ते तिथेच बसा, तिथेच बसा, कुठे जाऊ नका.
वरती ना खूप मोठा डॉगी आलाय हा, त्यामुळे जायचं नाही वरती, तिथेच बसा. <laughs>
श्रेया.
अरे
बशा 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 बशा.
0.5 मध्येच घ्यावं लागेल. आता छान दिसतंय हा, गप्प बसा. <laughs>
तीन कसं लावणार? एक ठेवा त्याच्यात.
ते काय एक एक दोन दोन ठेवलं ना त्याला.
छान दिसतंय, चांगलं आहे तुम्ही.
मग आईजवळ मी पण जाते उभी राहायला.
श्रेयस.
शेष.
पाण्यात पण उचलून ठेवा ना झालं की. कसं बांधू?
बघ तिथे होतंय बाहेर.
खीर चालली आहे तिकडे.
आता ही झोपेल.
<laughs>
असंच ना बांधू?
तिथे नका जाऊ, इकडेच थांबा.
ते वर नको चढू. ते काय ताट विटा तिथे ठेवलं ते बघ.
तो ताट दे ग.
ज्योती दे ते फुलवाला फुलवाला.
तो तो हा ताट दे लहान वाला. हा, मी सगळं एकत्र केलेलं.
हार घाल पहिला, हार घाल.
हार घाल. आणि लिंबू लावलं पहिला.
नाही लागत. अगं ज्योती एक घे त्याच्यातला.
हा, अरे वा वा वा.
अले बापले बापले, अले छान लागल काय तिथे.
ए पडणार नाही, बांधलं नाही, बांधले ना.
राहू दे, राहू दे.
थोडस इथे उभं ठेवलं ना.
नाही चालेल. अगरबत्ती का ते हाय ते ते लाव.
तेव्हा ते दोन पेटवलेले. हा, हवा आली जरा बरं वाटलं. हा, काय झालं?
वाण ठेवू ना पहिलं. अगरबत्ती लाव. आता वाण इथे ठेव विड्याच्या बाजूला.
धागा बांधू ना आता. कडेच नव्हते.
पाच पाच पाहिजे तर किलोवरचे घेतले असते, पाचशे येणारे तर ते बस झालं असतं.
आणि हिच्याकडे होते ना, काय तुझं नाव, काजलच्या मम्मीकडे 50 रुपयाचे दोन.
ओ बाबा बाय. अले वा अले वा माझे छोट्याने वा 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 वा.
गुरं हे बांधला.
हो विड्या बघ. हा सुपारी सुपारी घे. ते विड्याच्या बाजूलाच ठेव.
तिथे
हा
सुपारी उभी कर.
सुपारी उभी कर. हा 1 रुपयावरती ठेव. हा हा, हळदी कुंकू हा तांदूळ. अरे लागल. तांदूळ याला पण लाव, कुंडीला पण लाव.
हातून घे.
नाही, आता कौशलला सांगितलं त्याला.
राहू दे, राहू दे, चालेल. आता उलट बा. अगरबत्ती लाव. ते बघ. अगरबत्तीवर येईल बघ.
हा.
साईडला हो अगरबत्ती. बरा पाऊस छान छान पडला नाही गेला.
थेंब पडला, पण असं यायला पाहिजे म्हणून तो आला ना पाऊस पण.
हम्म. गेल्या टायमाला केवढ्या जोरात आलेला. गेलेलो तिथे, पाणी सगळं वाहत होतं तिथे.
थोडस म्हणजे आल्यासारखा केला, असं वाटलं भरपूर पडेल.
मी पहिलंच बोलत होते, अजून मध्ये पाऊस नसणारच. हो बापू, आ तिथे नाही जायचं बोलली.
जाम खुश झालाय.
भू होईल तिथे.
खुश झाला हा.
वर मला पाठ. अंशुष, ते फुल नाही टाकलं तू
तुला ते ते ठेवलं तरी चालेल.
ते टाकते बघ, ते गोट्याचं टाक.
हे बघ याच्यात.
फुलं आहे बघ, ते नको जाऊ काढ. ते काढून तुळशीला बोलतो ना. नंतर जास्त करायला
हा काय?
तिथे गेले होय. सात बोलतात, एक येतोय मला. आम्ही पण आणलो थोडा कमी मला.
तिथे समोर ठेवलंस तरी चालेल, विड्याच्या बाजूला.
हा.
कमी ड्राय, आपली ड्राय स्किन असते. बस. पण तुमचं दिसत नाही घाम मला. येतोय बोलता तुम्ही पण दोघांचं पण असं खाली वर.
ही
वट सावित्री सावित्रीचा वसाग बायानो.
वट सावित्री सावित्रीचा वसाग बायानो.
पती माघारी माघारी आला कसा ग बायानो.
वट सावित्री सावित्रीचा वसाग बायानो.
राजकन्या असुनी का सत्यवान निवडला. राजकन्या असुनी का सत्यवान निवडला. सात जन्मा सोबतीला जोडीदार आवडला. सात जन्मा सोबतीला जोडीदार आवडला. आलं संकट संकट हो, आलं संकट संकट भर दिसा ग बायानो.
वट सावित्री सावित्रीचा वसाग बायानो.
हात जोडून यमाला तीन मागितल दान, नको नेऊ बंधुराया माझ्या भरताराच प्राण, नको नेऊ बंधुराया माझ्या भरताराच प्राण. तिच्या डोळ्याच डोळ्याच, तिच्या डोळ्याच डोळ्याच आसू पुसा ग बायानो.
वट सावित्री सावित्रीचा वसाग बायानो.
यम परतून गेला, सत्यवान झाला जागा, त्याच्या भक्तीनं गुंतला माया ममतेचा धागा, त्याच्या भक्तीनं गुंतला माया ममतेचा धागा. आम्ही चालवूया चालवूया वारसा ग बायानो.
बोला.
आम्ही चालवूया चालवूया वारसा ग बायानो.
पती माघारी माघारी आला कसा ग बायानो.
वट सावित्री सावित्रीचा वसाग बायानो.
झालं जन्माचं सार्थक, अशी मी ग भाग्यवान, वट पौर्णिमेला हाती आलं सतीच हे बाण, वट पौर्णिमेला हाती आलं सतीच हे बाण.
स्माईल यार.
नारी धर्माचा धर्माचा मनी कसा ग बायानो.
नारी धर्माचा धर्माचा मनी कसा ग बायानो.
पती माघारी माघारी आला कसा ग बायानो.
वारी वारी सर्व
वट सावित्री सावित्रीचा वसाग बायानो. वट सावित्री सावित्रीचा वसाग बायानो. वट सावित्री सावित्रीचा वसाग बायानो.
चारी श्रमले परंतु ना बोले काही, साही विवाद करिता प्रवाही ते तू भक्ता लागी पावसी लवलाही. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निर्दाशा क्लेशापासून सोडी सोडी गोपाशा. अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा नरहंस लिंग झाला पजपंक क्लेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. घालिंग
नटांगण वरीन चरण डोळा न पाय रूप तुझे तमे अलिंगन अनंत पूजन
भावे वाली रमणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव.
कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् सकल परस्मै नारायणाति समर्पयामि.
करोमि यज्ञं
अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं
जानकी नायकं रामचंद्रं हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा वट सावित्री माते की सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देव माझा करावा.
मोरया. जय.
उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे जय जय रघुवीर समर्थ. कैलास राणा शिवचंद्र मौली फणींद्र माता मंगळमूर्ती
मोरया. मोरया.
पाय घसरेल अनु.
असं कर रणवीर.
ए वर नको जाऊ अनु.
सावित्री माते की जय.
कुठे बसतोय?
इथे ह्या साईडला पाय घ्या.
तुळशीला ठेवा.
तुळशीला ठेवा. मी तुळशीला काढलेलं पान आणि तिथे ठेवलं. आता तर तुम्हाला देते.
इथं बसून बघ, इथं बसून बघ.
मी पण आणून आणले माझ्या नको ना.
हा हा बेटा.
हे कुठे गेले? आतमध्ये गेले काय?
ज्योतीच्या आहेत आमच्या.
माझ्या जवळ पण आहे, पण माझ्या वर आहे.
ज्योतीने दिलेलं
ए बत्ती, तुला काय पाहिजे बेटा? हा जा. आता खात नाही, नुसतं नाश करतोय. आता झालं त्याचं.
ठीक आहे.
तुला काय पाहिजे हे?
ठेवा तुमचं.
तुळशीला ठेवलं घेतलं चालेल नाही?
हम्म.
अरे यांची ताटं बघून नाही बरं मजा चालली आहे.
हां, अरे एक लास्ट क्लिप बाकी या ना.
तिचं हा.
फोटो नाही, व्हिडिओ घेते. फोटो घेऊ का?
नाही चाहिए अभी हे. कांदे, आता कांदे घ्यायला जाते.
गोरे गोरे दिसायला लागले सगळे.
कोणी घरात टाकले ते? लागले. अरे वा.
आम्हाला एकदा आपण चिपचिप झाले मस्त लागतो. थांब.
ते बघा, सगळं वेस्ट करतो.
उचलायला पाहिजे.
हम्म.
कुठे ठेवायचं? ठेव ते चालेल. अरे पडायचं ते.
पडणार नाही तसं.
पडणार
नाही तर इथे ठेव.
ए, काय केलं? काय केलं रे? उचलून ठेवू का आतमध्ये? बोलू आय्या ग, हे बघ काय केलं सगळं काढून फेकून.
ज्योतीला केलं का मग?
काय बोलवते मी.
करून घे, करून घे.
वन मध्येच घ्या, वन.
ए श्रेयस, इथेच थांबतो.
ओपा.
ते बघ कशी.
थोडं या बाजूला या. आणि थोडं लांब.
आता एक असा फोटो घ्या उभा.
थांबा पहिला आता.
दुसरं केलं घेतलं आई.
काय करते ना काय नाही पत्ता.
मी माझा आधीच घेतले. मी नाही घेतलं तुमचं.
मामी ज्योती, ज्योती.
काय?
कशातून दिलं मागलं?
ह्यातून.
तुझी
ती पडेल पोरगी तर कशी बघते ती.
ते वहिनी वहिनी.
बिचारी कधीपासून घे बोलते.
नाही, मला पण सांगत होती, झोप आली वाटतं तिला.
एक जण आली असं पटकन गेलं असतं ना आता. नंदा नंदा वगैरे.
नाही, बोलवते तिला. बोलवलं नाही ना आपण. थोडंसं झालं की नाही.
आणि मग अशा प्रकारे आम्ही सर्वांनी मिळून घरच्या घरीच खूप छान प्रकारे वटपौर्णिमा साजरी केली. I hope friends, तुम्हा सर्वांना हा व्लॉग नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
अन्वी, श्रेयस, अनु, श्रेयू इकडे बघ. अनु.